की सर्व शिवसेना असेल, मनसे असेल, सर्व जनता जी आहे ती रस्त्यावरती उतरून या मोर्चामध्ये सहभागी झालेली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते देखील या मोर्चात सहभागी झालेले आहेत. भास्कर जाधव असतील, इतर नेते, नगरसेवक स्थानिक जे आहेत ते या मोर्चात सहभागी झाले तर आपल्याला एकूण पाहायला मिळतं. आपण भास्कर जाधव यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न. भास्कर जाधव साहेब, काय सांगाल, मोर्चाला सुरुवात झालेली आहे, धडक मोर्चा निघालेला आहे ठाणे महापालिकेत.
असं आहे, या मोर्चामध्ये जर तुम्ही बघितलं तर हजारो लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत आणि या हजारो लोक सामील झाले त्याचा अर्थ की या लोकांना या ठाणे शहरातला, ठाणे जिल्ह्यातला भ्रष्टाचार हा सर्वसामान्य माणसाच्या नजरेमध्ये आलेला आहे आणि म्हणून हा भ्रष्टाचार गाडला पाहिजे याकरता म्हणून ठाण्यातली ही जनता निर्भयपणे या मोर्चामध्ये सामील झालेली आहे.
ठाण्यातल्या काही नागरी समस्या अद्याप सुटलेल्या नाही आहेत, त्यामुळे हा मोर्चा काढला जातोय. ठाणे महानगरपालिकेवर हा मोर्चा
100% ठाणे जिल्ह्या शहरातल्या काही नागरी सुविधा त्या सुद्धा सुटल्या नाही, भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणामध्ये झालेला आहे. आज एकेखाली या ठिकाणी ही महानगरपालिका नेहमी प्लसमध्ये असणारी आज कर्जाच्या ओझ्याखाली दबलेली आहे आणि म्हणून आज त्यांच्या ठिकाणी बस सेवा पूर्णपणे बंद पडलेली आहे, स्वतःचं धरण नाही या ठाणे महानगरपालिकेचे, अशा अनंत समस्या आहेत.
मनसे आणि एकत्र शिवसेना ठाकरे गट एकत्र मोर्चा काढतायत. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकूणच युतीची नांदी असणारा हा मोर्चा थोडा पुढे चला.
असं आहे की शेवटी आता अशा पद्धतीने एकत्र येणं जाणं चालू आहे, भविष्यामध्ये ही युती व्हावी अशी माझी इच्छा आहे.
भविष्यामध्ये युती व्हावी अशी इच्छा आहे असं भास्कर जाधव म्हणतात. आपण पाहतोय मागे कशा प्रकारे गर्दी आहे, संपूर्ण मोर्चा जो आहे तो निघालेला आहे. ठाणे येथील गडकरी रंगायतन येथून हा मोर्चा जो आहे तो निघालेला आहे. ठाणे महानगरपालिका मुख्यालय पाचपाखाडी येथे हा मोर्चा चाललेला आहे. आपण पाहू शकतो मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जे आहेत स्थानिक ते सहभागी झालेले आहेत. मनसे जे मनसैनिक जे आहेत ते इथे सर्वजण सहभागी झालेले आहेत आणि चालत हा मोर्चा ठाणे महानगरपालिकेवरती निघालेला आहे. पुढच्या काही वेळात ठाणे महानगरपालिकेवरती हा मोर्चा जो आहे तो पोहोचणार आहे. आपण ते माझ्या मागे पाहत असाल शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे फोटो जे आहेत होर्डिंग या मोर्चामध्ये इथे घेऊन सर्व शिवसैनिक जे आहेत ते निघालेले आहेत. मनसेचे झेंडे आहेत, शिवसेनेचे झेंडे आहेत, असा शिवसेना आणि मनसेचे एकत्रित हा मोर्चा जो आहे ठाणे महानगरपालिका मुख्यालयाच्या दिशेने आता चालत चाललेला आहे.
दोन ठिकाणची दृश्य आपण बघतोय. एकीकडे ठाण्यामध्ये मनसे, शिवसेना उबाठा आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने ठाण्यातल्या नागरी समस्यांना घेऊन मोर्चा काढलाय. दुसरीकडे
कानाकोपऱ्यातली जी महाराष्ट्रातील जनता आहे.
अविनाश जाधव आपल्यासोबत. अविनाशजी, या मोर्चामध्ये कसं स्वरूप असेल मोर्चाचं आणि कुठून मोर्चा हा निघतो? गडकरीतून निघतोच आहे, कसा कसा रूट असेल आणि कारण का या सगळ्या मोर्चाचं नेतृत्व मुख्यत्वे आपण आणि राजन विचारे करताय.
हो हा, कारण ठाण्याची ती गरज आहे. आत्ता जर ठाण्यात बघितलं तर ठाणा एक भ्रष्टाचाराचं केंद्र झालेलं आहे आणि तर जर केंद्रातनं त्याला बाहेर काढायचं असेल तर आम्हाला सगळ्या विरोधकांना एकत्र येणं गरजेचं आहे. त्याचीच ही सुरुवात आहे. ठाण्यातला रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, विविध विषय आहेत आणि त्या विविध विषयांवर सगळे विरोधक एकत्र येऊन काम करतात.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आव्हाड देखील आलेले आहेत.
आव्हाड साहेब असतील किंवा राजन विचारे असतील, मी असेल, विक्रांत चव्हाण असेल काँग्रेसचा, आम्ही सगळे एकच आहोत. आणि याच्या पुढे जर सरकारला घाम फोडायचा असेल तर आम्हाला एकत्र ठाण्यात काम करावं लागेल, ते काम आम्ही करणार.
पण या मोर्चा पार्श्वभूमीवरती आता एक आरोप होतोय की निवडणुका जवळ आलेल्या आहेत म्हणून सगळे एकत्र आलेत आणि निवडणूक म्हणजे एक
मला असं वाटतं की याच्या आधी हा माझा चौथा किंवा पाचवा मोर्चा आहे. मी वसईत मोर्चे केले, ठाण्यात ट्रॅफिकचा मोर्चा केला, अशा विविध.
नाही, सर्व पक्षीय, सर्व विरोधी पक्ष.
अहो पण आत्ता याची सुरुवात झाली ना, तुम्ही आम्हाला एकत्र आणलात. ज्यावेळेला मराठीचा मुद्दा समोर आला त्यावेळेला तुम्ही आम्हाला एकत्र आणलात, तर असंच आम्हाला सत्तेत येईपर्यंत तुम्ही एकत्र करावं एवढीच आमची त्यांच्याकडे इच्छा आहे.
मनसेचा म्हणजे raj thackeray उद्धव ठाकरे एकत्र अनेक अनेक वेळा मुंबईत आलेत. कौटुंबिक कार्यक्रम असेल किंवा मराठीचा मुद्दा घेऊन वरळीला एकत्र आले होते. राज्यातला पहिलाच मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मोर्चा जो आहे हा ठाण्यात होतोय.
नाही, एक आनंद वाटतो याच्याकरता की आजही एवढ्या तुम्ही बघत असाल तर प्रचंड जनसमुदाय ठाण्यातला रस्त्यावर उतरलेला आहे. आणि हा मोर्चा काही तुम्ही त्याला युतीचा मोर्चा किंवा युतीच्या संदर्भातल्या काही बातम्या याच्याविषयी बोलण्यापेक्षा ठाणेकरांना गेले अनेक दिवस अनेक महिने जो त्रास होतो आहे याच्यावरही ठाण्यातली जनता रस्त्यावर उतरलेली आहे. आणि मला तो लोकांचा प्रश्न जास्त महत्त्वाचा वाटतो की मुख्यमंत्रीपद ठाण्याने भूषवलं, उपमुख्यमंत्रीपद ठाणं भूषवतंय, पण हे असताना सुद्धा एकंदर तुम्ही सगळं वातावरण बघितलं तर इतकी बजबजपुरी माजलेली आहे. रस्त्याची असेल, ट्रॅफिकची असेल किंवा शिक्षणाची असेल किंवा कॉन्ट्रॅक्टची असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर पाण्याची असेल, कुठल्याच गोष्टीत एकही मागच्या 5, 7, 10, 15 वर्षात तुम्ही काही करू शकला नाहीत. हा प्रक्षोभ आहे आणि प्रक्षोभाचा हा मोर्चा आहे.
मेट्रोबद्दल आपण बोलत होतात. मेट्रोचं नुकतंच आता उद्घाटन झालेलं आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच 4 स्टेशन जे आहे ते मेट्रो ठाणेकरांच्या सेवेला येणार आहे.
हे कसं आहे माहिती आहे ना, तुम्ही क्लस्टरचं किती वेळा बातमी केलेली आहे, तेवढ्या वेळा तुम्ही मेट्रोच्या बातम्या करताय. अहो, 2 डबे आणून वरती उद्घाटन करून कुठे काय मेट्रोचं काही दिसतंय का तुम्हाला? गोष्ट अशी आहे की इथून मेट्रो कुठपर्यंत जाणार होती, आता कुठपर्यंत जायला पाहिजे होती ती बोरिवलीपर्यंत 2026 मध्ये. आज तुमचे 2 डबे येऊन नुसतं उद्घाटनाचा फार्स करताय. हल्ली काय नुसतं बातमी आणि सोशल मीडियावर जे काम चालतं ना तेवढ्यापुरतं ते मर्यादित आहे. आज एकाने मला विचारलं की काय तुमचं ठाण्यातलं मोर्चाचं वातावरण कसं आहे, म्हटलं छान आहे वातावरण, एकदम रस्ते गुळगुळीत आहे, सगळ्यांच्या घरी भरभरून पाणी येत आहे, आत्ताच मोर्चा मेट्रोनेच आम्ही काढणार आहोत. नुसती आश्वासनं द्यायची आणि असं भूल भुलैया हे करायचा, याच्याशी बोलीनच मी आता.
पण आता एक आरोपही होतोय की निवडणुकीच्या तोंडावरती दोघं भाऊ एकत्र आले.
निवडणुकी कधी झाल्या? निवडणुकी 8.5 वर्ष झाली, 8.5 वर्ष. यांना निवडणुका घ्यायला वेळ नाही, यांना प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासक बसून सगळा भ्रष्टाचार करायचा आहे. मी तुमच्या चॅनलवर जाहीरपणे जबाबदारीने सांगतोय, महानगरपालिकेत अशी एकही गोष्ट नाही ज्यात भ्रष्टाचार नाही. आणि या सगळ्या बाबतीत इकडे भाजप त्याच्यावर आरोप करतोय, ते त्यांच्यावर आरोप करतात. आज गोष्ट अशी आहे की भाजपचा आमदार यांच्यावर आरोप करतोय, एकमेकांवर खेळत बसलेत आरोप आरोप. या सगळ्या ह्याच्यात ठाणेकरांना काय मिळतंय? आज ठाणेकर इथे आहे रस्त्यावर उतरून आमचा हा संघर्षाचा पहिला दिवस आहे. निवडणुका येतात आणि जातात. निवडणुका हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काही अजेंडा नसतो. लोकभावना काय आहे आणि लोकन्यायासाठी राजसाहेबांनी आम्हाला इथे रस्त्यावर उतरवलंय.
पण ठाणा एक महत्त्वाचा
ठाण्याची ओळख आजच्या दिवसाला भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून झालेली आहे. ठाणेकरांचं हे दुर्दैव आहे. पण खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीला जाब विचारण्यासाठी आजचा हा धडक मोर्चा आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्याचबरोबर इतर पक्ष देखील जे सामील होणार आहेत आणि सर्वसामान्य ठाणेकर जे ह्या सगळ्या गोष्टीला त्रासलेले आहेत. आपण बघू शकाल हा मोर्चा ही एक संधी आहे की लोकांनी या लोकांना जाब विचारावा की इथली समस्या ज्या दैनंदिन दिवसाच्या आहेत, मग त्या ट्रॅफिकच्या असो, रस्त्याच्या असो, रस्त्यातील पडलेल्या खड्ड्यांच्या असो, इथे जे फ्लायओव्हर बांधलेले आहेत त्याच्यावरती जो ढीग त्या डांबराचा टाकला जातो आणि कव्हरअप केलं जातं त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार असो, इकडे कचऱ्याच्या व्यवस्थापनाचा विषय असो, पाणी टंचाईचा विषय असो, अनेक असे विषय आहेत ज्याला लोकं त्रासलेली आहेत आणि खऱ्या अर्थाने यांना जाब विचारणं गरजेचं आहे.
प्रशासनाचा MMRDचा निधी असेल, या सर्व निधीचं ज्या पद्धतीने या ठिकाणी हे केलेलं आहे आणि त्याला जाब विचारण्यासाठी आज मला वाटतं ही सर्व जनता त्या ठिकाणी उतरलेली आहे.
गेली कित्येक वर्ष आपण पाहतो ठाण्यात अनेक निवडणुका झाल्या, मात्र नागरी समस्या ज्या आहेत त्या संपलेल्या नाहीयेत.
आज तुम्ही बघितलं असेल, ठाणे महापालिकेचं 5 वर्षात ऑडिट झालेलं नाही आणि आज तुम्ही बघितलं असेल की ज्या पद्धतीने आज 337 कोटी या ठिकाणी त्याचा हिसाब मिळत नाही आणि कशा पद्धतीने हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, हे संबंध यावरती 3000 कोटीचं टेंडर त्या ठिकाणी रद्द करायला लावलं. अशा पद्धतीने जे काय चालू आहे, मला असं वाटतं की हा जो भ्रष्टाचार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्याला जाब विचारण्यासाठी जनता या ठिकाणी आलेली आहे.
विरोधक म्हणतात की महानगरपालिका निवडणुका जवळ आल्यात म्हणून विरोधक अशा प्रकारे मोर्चा काढतात.
मला वाटतं आज त्यांनी हे बोलायची गरज नाही, कारण आज तुम्ही बघितलं असेल की केवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. निवडणुका आल्या म्हणजे तुम्ही गेल्या जी लोकांना वचनं दिली होती ती कुठल्याही प्रकारची तुम्ही पूर्ण केलेली नाहीत आणि म्हणून ही जनता आज या ठिकाणी रस्ता उतरली.
रस्त्यावरती उतरली. आपण पाहतोय की सर्व शिवसेना असेल, मनसे असेल, सर्व जनता जी आहे ती रस्त्यावरती उतरून या मोर्चामध्ये सहभागी झालेली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते देखील या मोर्चात सहभागी झालेले आहेत. भास्कर जाधव असतील, इतर नेते या नगरसेवक स्थानिक जे आहेत ते या मोर्चात सहभागी झाले तर आपल्याला एकूण पाहायला मिळतं. आपण भास्कर जाधव यांच्याशी बोलतो. भास्कर जाधव साहेब, काय सांगाल?
मोर्चाला सुरुवात झालेली आहे, धडक मोर्चा निघालेला आहे ठाणे महापालिकेत.
असं आहे, या मोर्चामध्ये जर तुम्ही बघितलं तर हजारो लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत आणि या हजारो लोक सामील झाले त्याचा अर्थ की या लोकांना या ठाणे शहरातला, ठाणे जिल्ह्यातला भ्रष्टाचार हा सर्वसामान्य माणसाच्या नजरेमध्ये आलेला आहे आणि म्हणून हा भ्रष्टाचार गाडला पाहिजे याकरता म्हणून ठाण्यातली ही जनता निर्भयपणे या मोर्चामध्ये सामील झालेली आहे.
ठाण्यातल्या काही नागरिक समस्या अद्याप सुटलेल्या नाही आहेत, त्यामुळे हा मोर्चा काढला जातोय. ठाणे महानगरपालिकेवर ज्या मोर्चा
100% ठाणे जिल्ह्या शहरातल्या काही नागरी सुविधा त्या सुद्धा सुटल्या नाही, भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणामध्ये झालेला आहे. आज एकेखाली या ठिकाणी ही महानगरपालिका नेहमी प्लसमध्ये असणारी आज कर्जाच्या ओझ्याखाली दबलेली आहे आणि म्हणून आज त्यांच्या ठिकाणी बस सेवा पूर्णपणे बंद पडलेली आहे, स्वतःचं धरण नाही या ठाणे महानगरपालिकेचे, अशा अनंत समस्या आहेत.
मनसे आणि एकत्र शिवसेना ठाकरे गट एकत्र मोर्चा काढतायत. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकूणच युतीची नांदी असणारा हा मोर्चा थोडा पुढे चला.
असं आहे की शेवटी आता अशा पद्धतीने एकत्र येणं जाणं चालू आहे, भविष्यामध्ये ही युती व्हावी अशी माझी इच्छा आहे.
भविष्यामध्ये युती व्हावी अशी इच्छा आहे असं bhaskar jadhav म्हणतात. आपण पाहतोय मागे कशा प्रकारे गर्दी आहे, संपूर्ण मोर्चा जो आहे तो निघालेला आहे. ठाणे येथील गडकरी रंगायतन येथून हा मोर्चा जो आहे तो निघालेला आहे. ठाणे महानगरपालिका मुख्यालय पाचपाखाडी येथे हा मोर्चा चाललेला आहे. आपण पाहू शकतो मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जे आहेत स्थानिक ते सहभागी झालेले आहेत. मनसे जे मनसैनिक जे आहेत ते इथे सर्वजण सहभागी झालेले आहेत आणि चालत हा मोर्चा ठाणे महानगरपालिकेवरती निघालेला आहे. पुढच्या काही वेळात ठाणे महानगरपालिकेवरती हा मोर्चा जो आहे तो पोहोचणार आहे. आपण इथे माझ्या मागे पाहत असाल शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे फोटो जे आहेत होर्डिंग या मोर्चामध्ये इथे घेऊन सर्व शिवसैनिक जे आहेत ते निघालेले आहेत. मनसेचे झेंडे आहेत, शिवसेनेचे झेंडे आहेत, असा शिवसेना आणि मनसेचे एकत्रित हा मोर्चा जो आहे ठाणे महानगरपालिका मुख्यालयाच्या दिशेने आता चालत चाललेला आहे.
दोन ठिकाणची दृश्य आपण बघतोय. एकीकडे ठाण्यामध्ये मनसे, शिवसेना उबाठा आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने ठाण्यातल्या नागरी समस्यांना घेऊन मोर्चा काढलाय. दुसरीकडे पुण्यातल्या अभाविपच्या कार्यालयाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी टाळं ठोकलं. जोपर्यंत मनसेचे कार्यकर्ते इथे येऊन हे टाळं काढत नाहीत किंवा कुलूप काढत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा निर्धार करत अभाविपच्या कार्यकर्त्यांनी तिथे ठिय्या आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. ठाणे आणि पुण्यातली ही दोन दृश्य, एकीकडे मनसे आणि ठाकरेंच्या सेनेचा मोर्चा.